आयटम आपल्या अकोल्यामध्ये तुम्हाला कुठंच पाहायला नाही भेटणार. त्याला बाजारात चांगलं मार्केटिंग. मी असं आडून वाढून विकायची वस्तू नाही.
जातं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? तर आज मित्रांनो आपण आलो आहोत आज झकासच्या वावरामध्ये. झकास म्हणजे एकदम झकास शेती करतो. आणि मित्रांनो आपण झकास हे नाव कसं पडलं मित्रांनो त्याला पण आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो गोधडी शेत गोधडी शेतीविषयी आपण आज खूप सारी माहिती घेणार आहोत. गोधडीची शेती मित्रांनो आज तुम्ही पहिल्यांदाच ऐकला असेल, ही गोधडीची शेती केली जाते. तर मित्रांनो गोधडी हा कसा प्रकार असतो, तर ही वनस्पतीमध्ये मोडते का कशामध्ये मोडते, हिचा खाणं ही कशी खाल्ली जाते, हिचं फळ कसं येतं आहे, जमिनीत येतं आहे का काय येतं आहे, ही सगळी माहिती आपण झकासकडून घेणार आहोत. तर
अमोल एकनाथ मंडलिक.
तर ही कोणती शेती आहे?
ही गोदडीची शेती म्हणते याला. यो आयटम आपल्या अकोल्यामध्ये तुम्हाला कुठंच पाहायला नाही भेटणार.
तर हे तुम्ही हे तुमच्याकडेच आहे, हे हिची संकल्पना कशी आली तुमच्या?
हे संकल्पना म्हणजे आमचे पहिले आजी करायचे, त्याच्यानंतर वडील करायला आले. वडिलांनी काही लय दिवस नाही केली. त्याच्यानंतर मग मी थोडी बाहेरची आयडिया घेऊन याला बाजारात चांगलं मार्केटिंग त्याच्याकरता मग मी याची लागवड केली.
मग हे तुम्ही याची लागवड केल्यानंतर हे बी तुम्ही कुठून आणले?
हे बिया बिया आमच्याकडंच होतं काही काही मग विकत घेतलं.
हां, आणि
माळीजापमध्ये एक शिवाजी मंडलिक म्हणून आहे, त्यांच्याकडून विकत घेतलं. मग मागच्या वर्षी थोडे केले, या वर्षी थोडे जास्त केले. मागच्या वर्षी थोडेच केलं होतं बियाणे अभाव.
हा मग आता हे याची शेती आहे, याची मशागत कशी केली जाते या शेती?
याची मशागत काय नांगारलं, सरी पाडली आणि त्यानंतर मग आपल्या मे मेच्या एंडिंगला लागवड केली.
याचा हे बटाट्या टाईप लागवड करून टाकतो बा.
हो, बटाटे टाईप त्याचे कंदमुळं राहते, ते कंदमुळं कापायचे
हॅलो,
हां,
आणि आपलं पाणी सोडायचं, पाण्याच्या फ्लोच्या पाणीमध्ये चिपकून द्यायचे सरीला.
रानामध्ये काय?
याची लागवड साधारण कधी केली जाते?
साधारण मेच्या एंडिंगला तरी लागवड केली पाहिजे. नाही सिटीमध्ये म्हणजे ते ना तर लोकांना माहितीच नाही हा आयटम काय. ते महिन्यामध्ये लावलं तर आता जानेवारीच्या सुरुवातीपासून सुरुवात झाली याला, म्हणजे सहा आठ महिन्यात चालू होतं बा.
हे समजा पीक काढायला आलं तर आपण थोडं लेट काढलं तरी ते काही होतं का या पिकाला?
लेट काढायचं काय नाही, आपल्या मनावर. तुम्ही जर म्हणली वर्षभर ठेवायचे, दोन वर्ष ठेवायचे, पाच वर्ष ठेवायचे, तर ते डबल होत चालत.
हा का?
हा आल्या टाईप आलं जर कसं आपण जमिनीवर ठेवतो, हे फुलं ना असं फक्त पाणी भ भरीत राहायचं, ते ऑटोमॅटिक नंतर वाढत वाढत चालत.
हां, आणि हे पीक आहे हे खाली कंदमुळं आले, हे कसं काय लक्षात येतं आपण?
हे कंदमुळं मग आता हे पूर्ण वेल जळून गेले का मग तो खाल्ला माल पूर्ण परिपक्व झाला म्हणा.
म्हणजे हा आत्ता माल पूर्ण परिपक्व झालेला आहे.
हा पूर्ण काढायचा हिशोबात सगळा.
आणि समजा हा नाही काढला तरी हे, हे काय होऊ शकतं?
याचं काय ना मग परत पुढल्या वर्षी मग आपल्याला ज्यावेळेस बाजार चालू करायचे त्यावेळेस फक्त पावसाळ्यात नाही काढता येणार.
मग हे आता किती गुंठे लावलेत तुम्ही
आता हे तीन गुंठे क्षेत्र असेल ना अंदाजे बघ,
आणि याचा तीन गुंठ्यामध्ये आपल्याला किती साधारण खर्च आला
साधारण तीन गुंठ्यामध्ये काय फक्त बियाण्यालाच जर सगळं जर विकत घेतलं तर एवढ्याला साधारण आठ ते नऊ हजार रुपये बियाण्याला खर्च येईल.
बेण्याचा? बेण्याचा खर्च येऊ शकतो.
हा हा तीन गुंठ्याला लावायचे असले तर.
आणि याची याला विक्री कशी केली जाते याची?
विक्री आता काढल्यानंतर त्या धुतल्या का मग उक उकडायच्या, उकडल्यानंतर मग बाजारात न्यायच्या. बाजारात नेल्यावर तुम्हाला सांगतो सेलला मापच नाही काही, सेल टपक्यात होतो.
म्हणजे तुम्ही नेल्या नेल्या लगेच विकलं जातं.
हा, मी असं आडून वडून विकायची वस्तू नाही, बस जाग्यावर बसणे आपण गिरायक आहे ना.
हा, डायरेक्ट न सांगता डायरेक्ट येऊन गेलं म्हणजे ही गोदडी भेटतच नाही.
हा, न सांगता गिरायक घ्या ना. हा, आणि याच्यात मेन मै भाव करायचा विषय नाही हा, कारण की आमचे तीनच शेतकरी, त्या तिन्ही शेतकऱ्यांपैकी कोणाक तरी एकाच घेणार नाही ना आजचा विषय.
हा हा हा
त्याच्यामुळं तिघांनी जो रेट तोच तोच सगळ्यांचा रेट राहतो, रेटमध्ये कमी जास्त नाही.
मग आता तुम्ही काय रेट काढ रेट काढला?
आता सध्या शंभर रुपये किलो जाती
तुम्ही दररोज काढता का ही गोदडी?
दर सोमवारी.
दर सोमवारी आठवड्यातून एकदाच काढता मग?
हा, दर हा आठवड्यातून एकदा, तशी एकादशीला नेतो, चतुर्थीला, जसं या असेल तसं.
आणि हे कंदमुळ केवढे होते तरी अंदाज?
कंदमुळं तुम्हाला सांगतो, जर चांगले जर जमलं तर एक एक कंद जवळजवळ अडीच तीन किलोचा निघतो काय वेळेस.
हा का?
हा, तीन किलोच्या पुढं सुद्धा निघू शकतो.
मग याला मग शिजवल्यावर हे जास्त होतं का?
शिजवल्यावर नाही, शिजवल्यावर आहे तेच प्रमाण राहतं, पण ईड जर वाढत राहिलं तर मग ते प्रमाण कमी कमी होत चालतं वजनाचं.
हा हा वजनाचं प्रमाण कमी होतं.
हा, शिजवल्यानंतर.
मग मार्केट मार्केट वाढतं का हिटमध्ये?
हा, उन्हाळ्यामध्ये मार्केट वाढत वाढत चालतं त्याचं.
आणि मग आता हे खणतोय आपण, हे किती खांदावं लागतं?
हम्म. ते साधारण दीड फुटाच्या पुढंच सरासरी खांदायला लागतं, कारण ते सरळ जमिनीमध्ये जातं आणि ते जर ट्रॅक्टरने नाही काढता येत आणि कुदळी पारीशिवाय ते निघणार नाही.
हे अंग मेहनत भरपूर आहे याला.
हा, अंग मेहनत भरपूर.
आणि मग याला खांदायचं असल्यावर आपण किती मजूर मजूर घेतो का आपण स्वतः खांदतो?
नाही नाही, मी स्वतः खंदितो, कारण मजुराला अंदाज येत नाही ना, ते नेमकं कुठं का कांच्या पॉईंटला निघणार आहे ते. ते आपण लावले त्याच्यामुळे आपल्याला बरोबर अंदाज येतो.
हा, म्हणजे ज्यावेळेस आपण जी शेती केली ही आपणच खंदून सगळं, तरी ह्या ती
हा, आपणच खंद. हा, आणि मार्केट सुद्धा आपण स्वतः करतो, त्याच्यामुळे ते परवडेबल आहे.
म्हणजे तुम्हीच विकता, तुम्हीच सगळं हे आहे, बेणं पण आपल्याच घरचं आहे.
हा हा, बरोबर.
मग आता समजा ह्या तीन गुंठ्यामध्ये किती रुपये अंदाज होऊ शकता तुमचे अंदाजे?
साधारण माझ्या अंदाजे तरी आता मी एकच वाफा खांदलाय तर दहा हजाराच्या आसपास गेले ते.
हा,
मग असे सात वाफे.
म्हणजे सात वाफे येतात.
हा,
हे समजा पीक आपल्या नवीन शेतकऱ्यांना जर का लावायचं असलं तर तुम्ही विकू शकता का बेणं?
विकणार ना, बेणं विकणार.
कसं विक देताय आपण?
ते आता राजूरच्या बाजार शंभर जातं तर ऐंशी नव्वद रुपयाने आपण इथं घरगुती विकू शकतो.
ऐंशी नव्वद रुपये किलोनी बेणं.
हा हा
आता एक बेणं समजा अर्धा एक किलोचं धरलं आपण, त्याच्यात किती तुकडे होऊ शकतात?
हा, एक एका कंदाचे साधारण दहा पंधरा तुकडे होऊ शकतात.
हा, चालेल. मग मित्रांनो, तर ही कंदमुळे, ही गोदडीची शेती किती खांदावं लागतं, याची पुढचे मार्केटपर्यंत जाऊस तर काय काय प्रक्रिया केली जाते मित्रांनो, कसं शिजवलं जातंय, हे चवीला कसं आहे, हे कंदमूळ कसं आहे, हे सगळं आपण जाणून घेऊया मित्रांनो. आता हे खणणार आहे मित्रांनो, तर त्यांना उद्या मार्केटमध्ये न्यायचं आहे, तर आज हे खाणार आहे, तर आपण हे खानता कसं, तर हे कंदमुळं असतं कसं, हे खाण्यासाठी कसं आहे, हे सगळं आपण पाहून जेव्हा परिपक्व होते मित्रांनो तेव्हा असे वेल होतात, वाळून जातात. मग नंतर हे साईडला काढायचे आणि खांदायचे मित्रांनो.
तर मित्रांनो हे हे बाजूला केलं आहे वेल आणि बा मित्रांनो खंदायचं काम चालू आहे बा. हे असं खंदलं जातं आहे मित्रांनो, हे शेजवार मित्रांनो बा असं खंदून आणि मित्रांनो बा बा ही गोदडी आहे बा, हे बा हे असं खंदलं जातं मित्रांनो. ही पारीच्या साईने बा असं उपटलं जातंय. आणि बा मित्रांनो बा ही अशी गोदडी, ही गोदडीची शेती
ही सरळ पण असू शकते खाली, ते जमीन निभार लागल्यामुळं ही अशी प पसरट झाली, नाही तर जमीन फुसकी असल्या ही सरळ सुद्धा जाऊ शकते खाली.
आणि ही किती खांदावं लागते तरी?
ही साधारण दीड फुटाच्या आसपास खांदायला लागते, दीड दोन फुटाच्या जवळपास खांदायला लागते.
तर आता हे किती असं आपण काढलेत आता?
आता हे दीड किलोच्या पुढं असणार आहे, याचे साधारण तुम्हाला सांगतो दीड किलो म्हणल्यावर दीडशे रुपयाच्या आसपासची एवढा माल निघाला.
हा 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 तर चला मित्रांनो, आता हे पुढची प्रक्रिया अशी होणार आहे मित्रांनो. हे खंदून तर टोपभर त्यांनी खंदलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपण आता ते पुढं शिजवणार कसे ते बघणार आहोत मित्रांनो. तर बघू मित्रांनो मार्केटपर्यंत जाऊच तर हे कसे शिजवतात, सरपंच कुठून आणतात काय सगळं मित्रांनो बघणार आहोत आपण. चला मित्रांनो. तर मित्रांनो यावा गोदडे एकदम धुवून मस्त कापून मस्त यावा पन्नास किलोचं पातेलं आहे, खालून जाळ लावलाय मित्रांनो आणि गोदडी वाफेवर तयार करू राहिले. तर मित्रांनो एक तास झाला मित्रांनो, सव्वा सहाला आपण शिजवायचं काम चालू होतं. तर आता मित्रांनो सव्वा सात वाजले, एक तास झाला मित्रांनो. आता आपण काढणार आहोत. एक तासामध्ये भरपूर सारं सरपण लागतं मित्रांनो, याला मेहनत जास्त लागते. तर मित्रांनो आता एक तास झाला, झाला असेल का नसेल, जाळ बघा मित्रांनो कसा चालू आहे, असा जाळ चालू आहे मित्रांनो. आणि खूप सारा याला सरपण लागते. आणि या सारा असतं मित्रांनो, इथून जाऊन परत ती पुढं काय प्रोसिजर ही पण दाखवणार आहे मित्रांनो तुम्हाला. ही सुकत गार होण्यासाठी ठेवावं लागते, ही वाफेवर तयार केली जाते मित्रांनो गोदडी. तर मित्रांनो याला कोणी गोदाडा म्हणतंय, कोणी गोदडी म्हणतंय, कोणी चाई म्हणतंय. तर मित्रांनो तुमच्या भागामध्ये याला काय म्हणलं जातं मित्रांनो तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता मित्रांनो. मित्रांनो बा काढायचं काम चालू आहे मित्रांनो, जाळ पण चालू आहे मित्रांनो. बघा अशा उकळल्या मित्रांनो, शिजल्यावर अशा होत्या मित्रांनो. हे शिजले काही कच्चे आहेत का काही हे पाहू राहिले. हा मित्रांनो भाई वाफेवर चालू आहे, पाणी वगैरे नाही, खाली पाणी असतं, त्याच्यावर पास्ताचं एक थोडं हे थर दिलाय आणि त्याच्यानंतर गोदाड्या ठेवल्या, पण एकदम भारी झाले, वाफेवर तयार केले मित्रांनो, बघू शकता मित्रांनो.
वाडा लोक असे कच्च्या नको राहिले.
मित्रांनो आता ह्या थोड्या जरी राहिल्यात, ह्या पाच मिनिटात होणार आहे. आणि आपण ह्या कशा होतात, ह्या कशा सुकवल्या जातात, हे खायला चौकशी लागते, हे आपण बघणार आहे मित्रांनो, सगळं बघणार आहे आपण. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा मित्रांनो. तर मित्रांनो बाई पाण्याच्या साहाय्याने बाई एक एक गोदडीवर काढून राहिले, गरम आहे ते पाठीत भरून राहिले गार होण्यासाठी, जेवढे शिजले तेवढ्या बाहेर काढून राहिले.
सुकत घातले का मग सकाळी हे करायचं, मग घाम नाही तरी गरम आहे ना आता.
हां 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 आता सुकत घालायचे.
हम्म.
याच्यानंतर मित्रांनो बघा, आता हे सुकत घालणार आहे. एक असं खाली काहीतरी आथरून त्यावर एक एक गोदडी परत ते खाली ठेवून मस्त सुकत घालणार आहे मित्रांनो. बघा या बा वाफेवर कसं केलं जातं मित्रांनो, बघू शकता मित्रांनो. या बाई पातेलं आहे मित्रांनो, थोडे वाफ वाफेमुळे मित्रांनो एवढं स्पष्ट दिसत नाही, पण खाली पाचट ठेवलं आहे मित्रांनो. त्याच्या खाली किती पाणी टाकलं जातं आहे?
थोडं एवढं एवढं पातेलं बरोबर म्हणजे पाच लिटर पाणी असेल.
पाच लिटर पाणी टाकलं जातं, त्याच्यावर पाचट टाकलं जातं मित्रांनो. त्याच्यानंतर या गोदड्यावर अल्ला ठेवल्या जात्या आणि त्या वाफेवर शिजवल्या जातात मित्रांनो. त्यामुळे याला एकदम भारी चव लागते याची मित्रांनो, जेणेकरून रताळ्यापेक्षा पण चांगले लागते या मित्रांनो. दुधामध्ये खातात, त्यामध्ये मित्रांनो दूध, साखर किंवा गावठी तूप हे घेतलं जातं मित्रांनो, त्याच्याबरोबर खाल्लं जातं, एकदम भारी लागतं मित्रांनो. आणि डांगणामध्ये एकदम खास आपल्या डांगणामध्ये यांना सांगायची गरज नाही मित्रांनो हे कसं खाल्लं जातं. तर आपल्या माणसांना मित्रांनो हे जास्त पिकलं नाही जात इकडं ना, त्यामुळे सांगावं लागतं मित्रांनो कसं काय कसं काय खाल्लं जातं हे काय झालं मित्रांनो. पूर्ण गोदड्या काढल्या आणि खाली पाचट टाकलं मित्रांनो.
ओके,
हे झालं मित्रांनो आता काढून.
पाणी पाहिजे राहिलं खाली
मित्रांनो पाणी काहीच नाही मित्रांनो, बाबा थोडं पाणी टाकलंय.
काढून टाका.
आता परत गोदड्या थोड्या राहिल्यात, ते शिजवायचे आहेत वाफेवर परत. तेव्हा हे परत पातीला ठेवलं मित्रांनो. ज्या बाकीच्या राहिल्यात त्या शिजवायचं काम परत चालू केलंय. तर मित्रांनो बा एक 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 अशी ठेवली जाते मित्रांनो पाण्याच्या वर. खाली पाचट आहे, पन्नास किलोचं पातेलं आहे मित्रांनो, याच्यात आरामशीर बसतं एवढं. पण ह्यावेळी थोडी जास्त काढल्यामुळे डबल शिजवायची बारी आली. आणि या गोदाड्या मित्रांनो तुम्ही खाताय का, कधी खाल्लाय का मित्रांनो, कमेंटमध्ये सांगू शकता मित्रांनो. पाचटाच्या वर येईपर्यंत पाणी टाकलं जातं, जेणेकरून वाफेवर टपकन होतील.
सोडा नाही का
तर मित्रांनो बा उलटं टाक.
उलटं ठेवलं होतं तेव्हा असं मग बरोबर कड दाबून राहते ना.
तर मित्रांनो उलटं झाकण ठेवलं जेणेकरून वाफ बाहेर जाणार नाही. त्याच्यावर फडशीचा तुकडा ग्रॅनाईटचा हे बा हा ठेवला, वजन ठेवलं मित्रांनो वाफ बाहेरच येत नाही. त्याच्यावर परत दोन विटा आणि दगड, काही दगड काही वीट असे ठेवून वजन ठेवून मित्रांनो बा झालं मित्रांनो. आता एक तास मोजून एक ते सव्वा तास याच्या खाली जाळा बा असा जाळ चालूच राहतो मित्रांनो. आता मित्रांनो गॅसवर टाकायचं म्हणल्यावर कमीत कमी अर्धी टाकी संपून टाकी, पण मित्रांनो आपल्या घरचं सरपण असल्यामुळं हे कवर पण आम्ही एक तास. ही गोदडी आपली मायझापमध्ये अमोल उर्फ झकास मंडलिक यांच्याकडे तुम्हाला मिळू शकते मित्रांनो. तुम्हाला त्यांचा पत्ता आपण पूर्ण टाकणार आहे, तर कोणाला लागली तर तुम्ही त्यांना कॉलवर सांगू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो जास्त दिवस ही गोदडी राहणार, जूनमध्येच लागवड करणार आहे मित्रांनो. बा हे रताळ्यावानीच असते मित्रांनो, पण खायला थोडं वेगळं असतं, एकदम भारी लागतंय.
तर मित्रांनो
बस खुर्ची बस.
घे ना त्याला.
गरम गरम भारी आधी. आवडत नाही आवडत सांगा.
गरम. मित्रांनो अशी दिली मित्रांनो खाण्यासाठी आणि आम्ही आता खाणार आहे मित्रांनो गोदडी. तर कशी लागते आपण बघू मित्रांनो. एकदम छान लागल्या. आणि तुम्हाला या गोदड्या अकोले तालुक्यातील माळीझाप या गावामध्ये भेटू शकता. तर अमोल मंडलिक यांचा मोबाईल नंबर.
चौऱ्याऐंशी झिरो आठ पंच्याण्णव सत्तावीस एकवीस.
तर मित्रांनो कोणालाही अशा गोदाड्या लागल्या तर मित्रांनो या नंबरवर संपर्क करा. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Abhi farmer या यूट्यूब चॅनलला subscribe करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान जय किसान.